नमस्कार मित्रांनो, राज्यात हैदराबाद गॅझेटचा जीआर काढण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील यांची ही मागणी मान्य करण्यात आली आहे. मात्र हैदराबाद गॅझेट लागू करण्यावरून सध्या संमिश्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहे. काही जणांनी सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं आहे, तर काही जणांच्या मते या हैदराबाद गॅझेटचा मराठा समाजाला फारसा उपयोग होणार नाहीये. हैदराबाद गॅझेट आणि मराठा आरक्षणावर प्रतिक्रिया देताना विनोद पाटील यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. त्यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान सरकारने जुनीच गोष्ट नव्याने पॅकिंग करून दिली आहे. विखे पाटील आणि मनोज जरांगे पाटील यांनी हैदराबाद गॅझेट लागू झाल्याचं सांगितलं. हैदराबाद गॅझेट लागू झाले असले तरी क्षणाचाही विलंब न करता ते गॅझेट लागू व्हायला हवे. जर गॅझेट लागू झाले असते तर त्यासाठी 17 सप्टेंबरची वाट कशाला पाहायची? 17 मिनिटात ते मिळू शकतं. विद्यार्थ्यांनी तहसील कार्यालयात जावं, अर्ज करावा आणि लगेच सर्टिफिकेट घ्यावं असं विनोद पाटील यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की विभागीय आयुक्तांनी धक्कादायक बाब सांगितली आहे. मराठवाड्यात केवळ 48,000 नोंदीच भेटल्या आहेत. 1967 पासून केवळ 48,000 नोंदीच भेटल्या आहेत. कदाचित गॅझेट लागू झाले असेल, मात्र प्रत्यक्षात तसे होताना दिसत नाही. त्यामुळे हा कायदा लागू झाला नाही, असा दावा विनोद पाटील यांनी केला आहे. एवढंच नाही तर वंशावळ जुळली तर ज्यांच्याकडे आज नोंदी आहे त्यांना कुणबी दाखला मिळतच आहे. 2001च्या कायद्याप्रमाणे तो दाखला मिळतोच आहे. सरकारने नवीन नोंदी घेण्याचा आदेश किंवा सरसकट प्रमाणपत्र देण्याचा आदेश काढला नाही. त्यामुळे या जीआरमध्ये नवीन काहीही नाही. हा मुद्दा समाजाने लक्षात घेतला पाहिजे, असं विनोद पाटील यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर हैदराबाद सरकारमध्ये सर्व कुणबी होते तर ते मराठा समाजाला कुणबी आरक्षण सरसकट लागू होऊ शकते. मात्र या जीआरमध्ये ज्यांच्याकडे कुणबीची नोंद असेल त्यांना सर्टिफिकेट देण्यात यावं असा उल्लेख आहे. त्यामुळे माझा सरकारला प्रश्न आहे की मग यापूर्वी ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना दाखले देणं बंद होईल का? सरकारने जुनीच गोष्ट नवीन पॅकिंग करून दिली आहे, असं विनोद पाटील यांनी यावेळी म्हटलं आहे. मात्र त्यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.